नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये ओम साई लाईव्ह इव्हेंट या चॅनलवरती. मित्रांनो, आज उसाटणे बिंजोड मैदान संपन्न होत आहे. या मैदानात समोर बघताय बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि सर्जा दोन्ही देखील मित्रांनो नंदी दाखल झालेत. मथुरचा रुबाब बघताय, फुल तावत आहे मित्रांनो मथुर. आणि जेव्हा जेव्हा मथुर रागात असतो तेव्हा तेव्हा मित्रांनो मथुर काही ना काहीतरी घडून आणतोच. त्याचा राग मित्रांनो, जेवढा राग तेवढाच आपल्याला माहिती आहे, कधी कधी मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये जेव्हा पब्लिक आवाज करते तेव्हा मित्रांनो मथुर अजून जास्त पळतो, म्हणून त्याला पब्लिकचं भिताड बोलतात. आणि आजच्या या मैदानामध्ये बिंजोडचा बेताज बादशाह मथुर मित्रांनो दाखल झाला. सोबत देखील नंदी बघताय. आता शर्यत कधी होईल ती अपडेट आली तर नक्की सांगेल, परंतु या मैदानात मथुर दाखल झाला आहे, त्याच्यामुळे शर्यत आपल्याला आज बघायला भेटेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.